मसवे गटामध्ये असणाऱ्या जे मसवे जिल्हा परिषद गटातील सध्याची राजकीय स्थिती काय?
सध्या मसवे गटामध्ये आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांना मानणारा प्रचंड हा जिल्हा परिषद गट त्यांच्या विचाराचा असा आहे. या ठिकाणी तत्कालीन पाठीमागच्या याच्यात पाठीमागच्या झालेल्या जिल्हा परिषदमध्ये सन्माननीय आमचे नेते या भागाचे वसंतराव मानकुमरे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते. सन्माननीय आमचे दुसरे नेते सन्माननीय दत्ताशेठ गावडे हे पंचायत समितीचे उपसभापती होते. त्याचप्रमाणे शिर्केताई या आमच्या सभापती होत्यात. आणि आता ते पूर्वी जरी राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आले असलेत तरी आत्ता ते सगळेजण सन्मान्य बाबाराजेंच्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये ते काम करतायत. आणि त्यांच्या पूर्वीपासूनच जी आमची काही टीम भाजपमध्ये काम करत होती तीसुद्धा भाजपमध्ये पूर्ण ताकदीने काम करत आहेत. अशा पद्धतीनं गावोगावी या मसवे गटात मऊ हातीगरसारखा प्रश्न, या भागातले रस्ते, या भागातले जाणारे पर्यटन, वेगवेगळ्या गावचे छोटी मोठी कामं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात बाबाराजेंनी या भागात केलेली कामं त्याच्या माध्यमातून या भागात पूर्णपणे सन्मान्य बाबाराजेंना मानणारा, भाजपला मानणारा पूर्ण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्ग आहे.
सभापतीपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले असून आपण कार्यरत असलेल्या खर्शी बारामुरे गणातही पंचायत समितीचे आरक्षण खुले राहिल्याने आपली सर्वसाधारण गणातून इच्छुक आहात काय?
तसं पाहिलं तर यावेळेस खर्शी बारामुरे गेले सर्वसाधारण साठी प्रवर्गासाठी खुला राहिलेला आहे. त्याच्यामुळे कोणीही या ठिकाणी उभं राहू शकतं आणि या ठिकाणी साहजिकच आहे, सर्वसाधारण खुला असल्यामुळे बऱ्याच जणांची इथे इच्छा असणार आहे. तशी माझीसुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता म्हणून माझीसुद्धा या ठिकाणी लढण्याची इच्छा आहे. परंतु आमचा पक्ष हा शिस्तीचा पक्ष असल्यामुळे वरिष्ठ आणि पक्ष जो काही निर्णय घेईल त्यानुसार आमची काम करण्याची तयारी आहे. पक्षाने जी कुणाला उमेदवार देईल तर त्या ठिकाणी ताकदीनं काम करून त्यांना निवडून आणण्याचे यावेळेस आम्ही काम करणार आहे.
आपणास पक्षाने संधी दिल्यास आपण ही निवडणूक आपण लढणार का?
नक्कीच आदरणीय बाबाराजे आणि सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र उदयन महाराज भोसले, सन्माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर आमदार अतुलभाऊ भोसले, आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रदेश उपाध्यक्ष माधवजी भंडारी, प्रदेश उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर, त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री या राज्याचे ज्यांच्या नेतृत्वाखाली मी तालुकाध्यक्ष म्हणून काम केलं ते सन्माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ, या सर्वांचाच आशीर्वाद मला जर लाभला तर नक्कीच यावेळेस मी पंचायत समितीतून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे.
आपल्याला जर या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जर उमेदवारी मिळाली आणि आपण निवडून आलात तर निश्चितपणाने या विभागातील प्रश्न प्रामुख्याने कोणते सोडवले जातील?
मुळात जरी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत नसलो तरी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना किंवा संजय गांधी निराधार योजनेचा तालुका अध्यक्ष म्हणून पूर्वी काम करताना या भागात खूप असं गावोगावी काम केलेलं आहे. तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना बूथ टू बूथ माझा संपर्क आहे. गावात माझी स्वतःची आणि पक्षाला मानणारी विचारधारा आम्ही उभी केलेली आहे. या भागातले महत्त्वाचे प्रश्न म्हणजे महू हातीघरचा राहिलेला जो धरणाचा प्रश्न आहे, जो कॅनलचा प्रश्न आहे या भागातला, तो पूर्ण करायचा आहे. गेले एक वर्ष झालं आदरणीय बाबाराजेंच्या सूचनेनुसार जे महू हातीघर धरणाच्या कॅनलचं काम अपूर्ण होतं ते पूर्ण करायचं काम गेल्या वर्षीपासूनच चालू केलेलं आहे. गेल्या वर्षी फक्त लवकर पावसाळा चालू झाल्यामुळे आम्हाला एक महिनाभर ते काम करता आलं नाही, अन्यथा या पावसाळ्यापूर्वीच या कॅनलचं पाणी शेतकऱ्यांच्या शिवारात नक्कीच खेळलेलं तुम्हाला पाहायला मिळालं असतं आणि त्याच्यावरती खास करून काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, महू हातीघरमध्ये जो पर्यटकांचा खूप मोठ्या प्रमाणात पाचगणी महाबळेश्वर जाणारा ओढा आहे, या ठिकाणी पर्यटकांना कशा पद्धतीने थांबवता येईल, महू हातीघरमध्ये बोटिंगचं काम असेल, मत्स्य व्यवसायाचं काम असेल किंवा या भागातला जो ॲग्रो टुरिझमचा विशेष करून खास करून काम करायचं आहे की इथल्या स्थानिक मुलांना, इथल्या महिलांना या भागातच रोजगाराची संधी मिळेल, यासाठी मला या ठिकाणी खास करून काम करायचं आहे.